तर आज दसऱ्याच्या मुहूर्तावर बरोबर आमचा गॅस संपला होता आणि त्याच्यामुळे एवढी आमची तारांबळ उडली की बास. मग एकाचं पाणी तापलं होतं, मी आंघोळ करून घेतली होती, प्रज्वलचं तापलं होतं, प्रज्वलनं आंघोळ करून घेतली. आणि मग सकाळ सकाळ पाणी पण आलेलं, मी बाहेरचं पोर्च वगैरे धुवून घेतला आणि नंतर गाडीवर वगैरे पाणी मारलं होतं, पण सगळं चिखल वगैरे निघत नाही ना, त्याच्यामुळं मग प्रज्वल आता परत धुवून घ्यायला लागला आहे. सायकल आहे आमची, तर सायकल पण स्वच्छ धुवून घेणार आहे तो. आणि तोपर्यंत मग आता ह्यांनी गॅसची टाकी आणायला गेलो, तोपर्यंत मी काय केलं, सगळे हार बनवून घेतले गाडीला, नंतर सायकलला, तसंच हां आमच्या दुकानाला पण आणि घराला पण. इथं का नाही आमच्या दारात ऑफिस टाईमची किती छान फुलं उमललीत बघा, तुम्हाला दाखवते. तर मी तुम्हाला हार दाखवते कसं बनवलं तर बघा. काय झालं, आंब्याची पानं मिळाली नाही ती, त्याच्यामुळं हे बघा एवढी फुलं उरली, ही आपट्याची पानं. आणि इथं हा साक्षून आमच्या दुकानासाठी हार बनवला आहे, खूप मोठा आहे हा हार, गुंता होईल कदाचित दाखवायला गेली तर. आणि मग इथं मी आपल्या दरवाजासाठी तसेच सायकल आणि गाडीसाठी बनवलेला आहे हार. आणि दीदी म्हणजे सकाळ सकाळ काय करायला लागली बघा, प्रोजेक्टच बनवत बसले. तिला म्हणलं अगं राहू दे, आंघोळ ती कर आणि मग कर, दिवस रिकामच आहे. पण तिला काय नाही, एवढी एक्साइटमेंट झाली की एक्साइटमेंटमध्ये प्रोजेक्ट करत बस.
मला द्यायचं आहे प्रोजेक्ट करून.
इथं पूजा करायला येत आहे फक्त. सोनं कुठं आहे सोनं?
हो, त्यात सोनंच आहे सगळं.
1,10,000 रुपये तोळा चालू आहे सोनं.
अरे हे तांबे तर पकड गिरे.
काय व्लॉग कोण काढायचा मग? हा
आहे दिवा विजिल ना आपला.
पडली पडली.
आता लय जोरात पडलीस.
कसलं चिखल झालं.
तर इकडे पूजा चालू आहे. हा बोल.
फुलहार मी तयार केलाय.
खोटा
नाही.
<laughs> नाही, एक मी केलंय पप्पा.
फक्त ओनली.
हा, पप्पांच्या दुकानासाठी मीच केलंय ना मग. करा पूजा करा.
एक हार करून असं दाखवते जसं की काय. अब मैं क्या बोलू, क्या बोलू मैं?
त्याचं ही वाढव.
कशाला आधीच ऊन आहे त्याच्यात, नसते विजात.
काय म्हणायचं ते?
एक्सपोजर. पप्पा त्यांच्या बाईकची पूजा करायला लागलेत. त्यांच्या बाईकची पूजा मम्मीने इकडे केली, इकडची पूजा. सायकल पळते भारी बरं का. हे काय ह्या म्हणा, आम्ही सांगोल्याला जाऊन आणलेली, सांगोल्यावरनं चालवता चालवत आणलेली सायकल. निम्म्याच्या वर चालवली, परत आणली कशी तर उलटी ती ठेवून बाईकवर. खास तिकडे आणाय गेलतो.
दिदू येशील का आज?
दिदू.
फक्त गुलालच
ऐ.
हे
हा.
हे सायकल दररोजचं जवळजवळ 100 रुपये वाचवते.
100 रुपये रोजचा.
आणि निसर्गाचं प्रदूषण हे ते कमी करते, त्यामुळं दोन्ही बाजूने फायदा आहे.
फायदा येतलाय. चांगला आहे.
आणि शरीराचंही संरक्षण.
किती वजन कमी केलं पप्पा?
11 किलो वजन कमी केलं चालून आणि सायकल.
11 किलो वजन कमी केलं पप्पाने चालून आणि सायकलवर. रोज सायकलवर जाते दुकानात.
त्यामुळे मोटरसायकलपेक्षा सायकल कधीही चांगली.
तुम्ही पण सायकल चालवा, गाडी फक्त. हा.
आणि आरोग्य मिळवा.
आरोग्य मिळवा. हा.
सायकल चालवली तर कुठलीही गोळी खाण्याची गरज पडणार नाही.
बरोबर आहे. तसं पप्पांची बीपीची गोळी बंद झाली आहे सायकल चालवून.
एक वर्ष बीपीची गोळी सलग घेतलेली होती. आता जवळजवळ 1.5 वर्ष झाली. 11 किलो वजन कमी करून सायकल आणि चालणं एक 15 किलोमीटर दररोज, बीपीची गोळी बंद झाली.
चार पाच तर आल्या. ए भैया, नारळ फोड.
हा,
कधीही बीपी बघितला तर 120/80 किंवा त्याच्यापेक्षा कमीच भरणार.
बघा मग फायदा आहेत, फायदा आहेत. सायकल चालवा सगळ्यांनी. दरे मोबाईल 2 मिनिट, मी नारळ फोडतो.
बिन ह्याचीच हे करते मी आता.
मित्रांनो हे बघा, हे माझ्याकडे नारळ आहे. आता मी चाललो ते फोडायला.
पाणी पाणी हे कर, पाण्यात भिजव जरा, नाहीतर विसरशील.
हो हो मम्मीजी, कळतंय फोडायला.
ते दगड किती आले दगड
चला, दगडाच्या शोधात मी निघालेलो आहे आता.
ते काय समोर जणू काही दगडच नाही ते शोधात निघालाय.
काय लगा व्लॉग मध्ये चांगलं दिसतंय म्हणून काय तू बोलतोय लगा हे? हा? चांगलं व्लॉग बनवू पण देत नाही तिला का काय रे.
काय पण बोलल्यावर माणूस काय नाही.
चला, जय महाराष्ट्र.
थांब थांब थांब.
फुटणार फुटणार, दगडच फुटणार, मी 100% सांगतो. आता बघा, मी गॅरंटी दिली ना, मग दगड फुटूनच राहणार आहे. नारळ नाही
पप्पा हार घालायला लागले तर.
अरे पप्पा हार घालायला लागलेत.
आता ही गाड्यांची पूजा चालू झालेली आहे आमच्या मोटरसायकल आणि सायकलची.
मी नारळ फोडायला
प्रज्वल नारळ फोडायला लागलेला आहे.
नारळ हा दगडच फोडतो आम्ही.
<laughs> मी मगाशीच गॅरंटी देऊन म्हणलेलं.
नारळ फुटायला सोडून दगडच फुटला आहे ठोक्यात.
<laughs> आता दुसरा दगड शोधू कुठं भेटतो.
रे देवा देवा देवा. अजून एक दगड.
आता दुसरा दगड आणलाय, बघू आता दगड फुटते का नारळ फुटतंय बघूया आपण.
नारळ किती कठीण आहे.
नारळ कठीण नाही.
नारळ पण कठीण आहे.
एका ठोक्यात फुटला.
एका ठोक्यात फोडू.
फुटला फुटला.
फुटला
अरे वा वा वा. आणि त्याला पाणी पण सगळं खाली सांडलं.
फायनली नारळ.
असू दे असंच.
ओके, हे बघा नारळ.
ठेव तिथं आणि पाया पड.
ओके.
चालतंय.
चला.
सेल्फी काढ.
आता चालू झालेली आहे गाडी.
फोटो काढायचा आता आणि बस, मी जातो जरा फिरून येतो विठ्ठलाला जाऊन.
नाही, आपल्या दरवाजाला पण हे केलं नाही अजून.
इकडे बघा, इथली पण दरवाजाची उमऱ्याची पूजा चालू आहे. ह्यांनी दोघी जणी करते त्या.
ही सगळ्यात गोर माणूस आहे, ती पण ह्याच्या फोन मध्ये काळ्या दिसतंय. विचार करा, काय उपयोग नाही, काय उपयोग नाही.
काही जायची काही लोक काहीच दिसणार आमच्यासारखी गोरी.
म्हणून सारखं एक्सपोजर वाढवायला लागतंय, म्हणून मी ह्याच्या फोन मध्ये फोटोच काढत नाही. असू देत. झाला बाबा हार घालून. सरक आहे मम्मी, सरक की मम्मी.
चला, नमस्कार. हार घालून आता पूर्ण झालेला आहे.
नमस्कार दोस्त.
धन्यवाद, बाय.
इधर बघितलं का मी कसं काम सांगते? माझं सगळं काम ऐकतो.
होय ग.
बारका आहे ना माझ्यापेक्षा, ऐकायच पाहिजे.
दुकानासाठी आता पप्पांना हार द्यायला लागले मम्मी.
तर हे बघा, एवढा मोठा केलेला आहे हार. जवळ घ्या.
दुकानाचा व्लॉग काढाय पप्पा तिथे जाऊन.
बघू आता.
पप्पा कधी काढायचं? अगं साक्षी, हा असा दोरा सोडलाय ग.
अगं हे कापायचं होतं, थांब एक मिनिट.
काय रे, काम नीट करत जावं.
अरे
गाठ मारल्या खाली
काम चुकारपणा,
मारली. कापायचं होतं.
आणि खाली ते लावायचं असतं.
लई काम चुकारपणा करते.
तिथूनच
अगं दोरा काप नाही ना. पप्पाने पहिल्या ह्याच्यात कापला.
आज स्पेशली दिदूला हार बनवलेला आहे.
मीच बनवलंय मग.
दिदू
आणि त्यासाठी सगळं 2 तास घालवलं.
दिदू
हे बघा,
दीदीनं हार बनवलेला आहे.
आणि हे बघा, ही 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 घेऊन जाणार आहे का?
सोनं.
सोनं सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
आणि ही खडी साखर आणि ह्या 2 उदबत्त्या, ही तुमचं झालं. आणि तुम्ही आता दुकानाला पूजा करा. नारळ लागेल ना?
सोनं कुठनं आणलं बरं तुम्ही?
विकत.
विकत आणलं.
कधी, किती वाजता?
तू नव्हता तेव्हा. तू तर घरी फुलांना त्या वेळेस आणलाय काल.
फुलं कधी आणली? मला नाही माहित बाबा.
तू असतो का?
तुला काय माहित असतंय का?
तू मित्रात असतो, घरात कुठे असतो?
येस,
ओ साहेब, हे धरा, ही नारळ धरा
है ना.
चला
आणि ही
बाय गाईज, आज मम्मीला काय काय जेवाय भारी करणार आहे.
बा. पनीर मी बासुंदी आणले, पुऱ्या.
पुऱ्या.
पुरी कशाला खायची का?
पुरी, पनीर पुरी खायचे.
पुऱ्या खायची नाही, तेलकट असल्यामुळे आम्ही जरा कमी.
हा नॉर्मल खाऊ.
नाही, आम्ही खातो, जरा कमी नाही, पण कधी कधी.
मी तर सारखंच खातो.
आम्ही
बाय
ही रोज खातो, मला काय आणत नाही.
रोज एका ठिकाणी जातो आणि खातो आणि बाहेर निवांत राहतो आणि घरात आल्यावर सगळ्या माणसांवर वसकतो.
बाय.
हा, ही रियालिटी आहे, रियालिटी चेक, रियालिटी चेक.
हा, ही इतका छान बोलतो ना, पण मी घरात कोणाला असं नीट बोलत नाही.
ए पडते माझ्या अंगावर. मग
सकाळ सकाळ सणासुदीचं मला करतो.
तू ओरडली, मी झोपलोय आपलं निवांत.
नाही, मी पाणी उकळलेलं, आंघोळीचं पाणी उकळ.
एक तर मी कधी झोपत नाही. मी तुम्हाला सांगतो, रोज मी सकाळी 4 वाजता उठतो, कोणी न उठवता. सगळे घरात शांतता असते, मी एकटा 4 वाजता उठतो. आज जरा लेट झालं, कंटाळा आलता म्हणून झोपलो, 8 वाजल्या.
खोटा जात.
म्हणजे तसं मी जागत होतो पण उठलो नव्हतो पांघरुणात. कालवा करा, उठ आंघोळ कर, एवढं म्हणलं 2 शब्द.
होतंय का नाही काम? त्यासाठी आंघोळ कर, किती वेळ झोपायचं असतंय तुला, थोडा कंटाळा आला तर थोडा वेळ झोपायचं. एवढं काल हो माझं डोकं फिरलं मग.
मग
हो
मग
आज दसरा आहे,
काय?
मला रोजच करायचं सगळं.
आज दसरा आहे, दसरा आहे म्हणल्यावर ना हे ना लवकर उठलं पाहिजे, लवकर आवरलं पाहिजे.
तू रोज झोपते.
पण मी म्हणते जाऊ दे, कंटाळा अशी सुट्टी आहे, तर 8 वाजेपर्यंत झोपलाय. इकडं गॅसवर पाणी उकळलं खळा खळा खळा, तरी काय उठायला तयार नाही.
आता स्वतःची रूम स्वतः झाडून काढ, मी नाही काढत.
तेच की. आणि म्हणून मग वैताग आला, मी म्हणलं अरे उठ की, किती वेळ झोपायचं असतंय.
मी चाललो बाहेर.
तर लगे राग आलाय मला बसवतोय म्हणून मला लय राग आलता, पण म्हणलं जाऊ दे असं ना ह्याच्याबरोबर कशाला तंडत बसायचं.
माझ्या प्रोजेक्टवर.
तर मी इथं लागली शस्त्रपूजन करायला. तर तुम्ही बघू शकता. आणि म्हणलं रांगोळी काढावी मस्तपैकी. आता सगळीकडे असं गुलाल लावायचा. गुलाल लावा किंवा हळदी कुंकू लावा, तसं काय नाही.
आता आपण बाहेर गुलालच लावा, आपलं हळदी कुंकूच लावलं की मग तू गुलालच लावायला लागली.
काय पण गुलाल पण मी लावणार आणि हळदी कुंकू पण लावणार.
तर अशा प्रकारे शस्त्रपूजन झालेलं आहे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण की मी व्हिडिओ एडिट करत बसलेलो आणि कळलं की ह्यांनी एंडिंगच केली नाही. सगळा व्हिडिओ बनवते ते पण एंडिंग करत नाही ती नीट. मग मी आता करतो म्हणलं एंडिंग. बाय.